तुमचं Annapurna kitchenमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर मी घरी आलेली आहे. तर मी कल्याणला राहते. तर गावाला मी एक आठवडा मी गावाला होती. खूप छान वाटलं. आता मी घरी आलेली आहे आणि घरी येताना मी हे आंबे आणलेले आहेत. आणि एकच सांगेल, उन्हाळ्यामध्ये मे महिन्यामध्ये फळांचा राजा आंबा. या आंब्यापासून जर समजा आपण काही डिशेस करून नाही खाल्ल्या तर काहीच नाही खाल्लं, नाही का? तर मी आज या आंब्यापासून छान मस्त आमरस करणार आहे. आणि तुम्हालाही माहीत आहे, मे महिना आला की आंब्यांची सीझन चालू होते, सुरू होते. आणि या आंब्यापासून आपण खूप वेगवेगळे पदार्थ करून खातो. लोणचं म्हणा, कैरीचं पन्हं म्हणा, खूप साऱ्या गोष्टी, नाही का? आणि खरंच सांगते, उन्हाळ्यामध्ये आपण आंबा हा घरी आणतोच आणतो आणि घरी आणल्या आणल्या आधी आमरस पुरी आधी करतो. तर आज आपण आमरस पुरी आणि त्याचबरोबर बटाट्याची भाजी करणार आहोत. तर इथे मी कुकरमध्ये बटाटे बॉईल करण्यासाठी ठेवलेले आहेत. तर मी मोठ्या गॅसवरती छान मस्त 3 शिट्ट्या काढून घेणार आहे. आणि तुम्ही इथे एका साईडला बघू शकतात. तर आपण पुऱ्या करणार आहोत. तर पुऱ्या करण्यासाठी मी इथे एक बाउल घेतलेला आहे. त्यामध्ये मी साधारणपणे 1.5 वाटी मी कणिक घेतलेला आहे. त्यामध्ये मी अगदी अर्धा चमचा मीठ ॲड केलेला आहे. आणि यामध्ये मी अगदी पाव वाटी मी जो जाड रवा आहे तो मी ॲड करणार आहे. आपण पुरी करताना समजा रवा ॲड केला तर त्याचा एक फायदा असा आहे की आपली जी पुरी आहे ते ॲटलिस्ट 10 ते 15 मिनटं छान मस्त अशी फुगली राहते, लगेच मऊ आणि सॉफ्ट होते आणि हलकी अशी कडकच्या कडक, म्हणजे जास्त कडक नाही पण हलकी अशी कडक राहते. आणि तशी ती कुरकुरीत जी पुरी आहे ती आमरसबरोबर खायची मजा वेगळी असते. तर आपण यामध्ये पाणी ॲड करून छान मस्त याचा गोळा तयार करून घेऊया. तर इथे मी अगदी पाव वाटी रवा, जाड रवा ॲड केलेला आहे. जर तुमच्याकडे जाड बारीक रवा असेल तुम्ही बारीक रवासुद्धा ॲड करू शकतात. तर रवा ॲड करून छान मस्त आपलं हे पाणी ॲड करून छान मस्त हे कणिक मळून घ्यायचं आहे. मी थोडंसं ऑइल ॲड केलेलं आहे आणि छान पुन्हा एकदा व्यवस्थित मळून घेतलेलं आहे. आता हे जे कणिक आहे तर हे कणिक मी अर्धा तास असंच भिजत ठेवणार आहे. आणि जर तुम्ही पुरी करताना जर रवा ॲड करत असाल तर फक्त अर्धा तासच भिजत ठेवा, त्याच्या व्यतिरिक्त जास्त वेळ भिजत ठेवू नका, कारण जे कणिक आहे ते खूप जास्त सैल होण्याची शक्यता असते. तर तुम्ही इथे बघू शकता मी ते हे आंबे घेतलेले आहेत. तर हे जे आंबे आहेत तर मी आंबे हे स्वच्छ असे धुवून घेतलेले आहेत. आता हा जो आंबा आहे, आता आमरस करण्यासाठी कुठला आंबा घ्यावा, तर एवढंच सांगेल की आंबा कुठलाही असू दे, तो त्या आंब्यापासून आमरस बनतोच बनतो. मग तुम्ही तोतापुरी आंबा घ्या, केशरी आंबा घ्या किंवा तुम्हालाही माहिती आहे आजकाल गावाकडचे सुद्धा आंबे छान विकायला आलेले असतात किंवा येतात. खूप वेगवेगळ्या प्रकारचे आंबे असतात, जसं की राजापुरी आंबा, त्यानंतर तोतापुरी आंबा, त्यानंतर केशर आंबा, खूप सारे वेगवेगळे व्हरायटीज असतात. पण एवढंच सांगते, आंब्याच्या जरी वेगवेगळ्या व्हरायटीज जरी असल्या तरी आंब्याची चव ही एकच असते. आणि मग तुम्ही कुठलाही आंबा घ्या आमरस करण्यासाठी, तरी ते मी अशा पद्धतीने हा जो आंबा आहे तो आधी पूर्णपणे हलक्या हाताने असं दाबून दाबून घेतलेला आहे. आणि जसं की तो त्यातला आतला जो गर आहे तो छान मस्त असा सॉफ्ट होईल आणि त्यानंतर मग आपल्याला तो आंबा छान मस्त असं मऊ करून घेतल्यानंतर अगदी हाताने त्यातला आतला गर आणि जो बाटा आहे अशा पद्धतीने आपल्याला काढून घ्यायचा आहे एका बाउलमध्ये. आणि तुम्ही इथे बघू शकतात हा जो बाठा आहे या बाठाला पण जे आमरस आहे तो सुद्धा हाताच्या साहाय्याने आपल्याला अशा पद्धतीने काढून घ्यायचा आहे. किंवा तुम्ही ग्राइंडरमध्ये आंब्याच्या अशा फोडी करून किंवा आतला गर काढून तुम्ही ग्राइंडरमध्ये सुद्धा ग्राइंड करू शकतात. पण हे हाताने छान मस्त असं मऊ करून मग त्याचा आमरस काढणे ही मजा वेगळीच असते आणि याला खरीच चव असते खरं म्हणजे. आणि ही जी पद्धत आहे तर ही पद्धत मी माझ्या आजीकडून शिकलेली आहे. माझी आजी पण अशीच करायची, छान मस्त हातावरती असे हे आंबे आहेत ना असे गोल गोल असे ना मस्त चोळून चोळून घ्यायची आणि मस्त हाताने आमरस करायची आणि आम्हाला चपातीबरोबर खायला द्यायचे हे. आणि आम्ही मामाकडे गेलो ना मे महिन्यात का ते सगळे दिवस आम्हाला आठवतात. तर कधी कधी असं वाटतं की चला आजी ज्या पद्धतीने आमरस काढायची त्या पद्धतीने आपण सुद्धा आमरस काढूया. तर मी सुद्धा अशा पद्धतीने हा आमरस काढून घेतलेला आहे. पण याच्यामध्ये मी थोडी वेगळी पद्धत फॉलो करणार आहे. आम्हाला आजी अशा पद्धतीने द्यायची, असं छान मस्त जाडच्या जाड असं आंब्याचा आतला गर असायचा आणि आम्हाला आजी चपातीबरोबर असं खायला द्यायची. कधी कधी भाकरीबरोबर पण भाकरीबरोबर पण खायला द्यायची. त्याची मजा थोडी वेगळीच असायची. पण आता हा जो आपण जो आंब्याचा गर काढलेला आहे तो आपण आता ग्राइंडरमध्ये ॲड करणार आहोत आणि यामध्ये आपण साखर ॲड करणार आहोत. आता हा जो आंबा आहे तर हा आंबा जास्त म्हणजे आंबट नाही आहे, पूर्ण गोडच आहे. तर त्यानुसार मी इथे कमी साखर ॲड केलेली आहे. तुम्हाला आमरस जसं गोड हवं त्यानुसार तुम्ही साखर ॲड करू शकता. यामध्ये मी वेलची ॲड केलेली आहे. आता छान मस्त झाकण लावून घ्यायचं आहे आणि छान मस्त आपल्याला हे ग्राइंड करून घ्यायचं आहे. तर इथे आपलं छान मस्त असं आमरस तयार झालेला आहे आणि असं आमरस पुरीबरोबर खायची मजाही वेगळीच असते.
तर इथे मी काचेचा बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये आपण हे आमरस ट्रान्सफर करून घेऊया. तर आणि हे आमरस खूप सही वाटतं. आणि तुम्हाला सांगू का, ॲक्च्युली असं वाटतं की ना छान मस्त वाटी घ्यावी आणि वाटी भरून आमरस घ्यावं आणि छान मस्त स्पूनच्या साहाय्याने आपण खायला बसावं. पण मी असं काही करू शकत नाही आहे, कारण मला बरंचसं काम आहे. तरीसुद्धा असं एक मनातून कुठेतरी वाटलं की अरे थोडं तरी टेस्ट कर ना, काय हरकत आहे टेस्ट करायला. म्हणून मग मी एक स्पून घेतला आणि आमरस टेस्ट केला, खूप छान आणि सही झाला होता. तर आता मी बटाट्याची भाजी करणार आहे. तर त्यासाठी मी कांदा, टोमॅटो, मिरची आणि कढीपत्ता अशा पद्धतीने कट करून घेतलेला आहे. आणि इथे कुकर मी ओपन केलेला आहे. 3 शिट्ट्या झालेल्या आहेत, कुकर थंड झालेला आहे. आता हे जे बटाटे आहेत, आपण ही बटाट्याची जी सालं आहेत ते ही सालं आपल्याला ही काढून घ्यायची आहे. आणि तुम्हाला एक गोष्ट सांगू का, जेव्हाही आपण ना जेवण घरी तयार करतो, तयार करताना आपण म्हणजे टेस्ट करतोच, पण टेस्ट करताना असं वाटतं की अरे खूप सारी कामं आहे, काय टेस्ट करत बसावं, चला पटापट आवरूया असं वाटतं. पण तुम्हाला सांगू का, जेवण करता करता आपण जे जेवण बनवलं आहे ते आपण जेव्हा स्पूनने म्हणजे छान मस्त जे चव चाखतो किंवा त्याची चव कशी आहे, कशी लागते हे आपण बघतो ना, तर ना तो एक अनुभव थोडा वेगळा असतो. तर इथे बटाटे छान मस्त सालं काढून मी स्मॅश करून घेतलेली आहे. त्याचबरोबर फ्राय पॅन घेतलेला आहे, त्यामध्ये जिरं, राई, कढीपत्ता ॲड केलेला आहे. त्यामध्ये आपल्याला कांदा, टोमॅटो, मिरची आणि हळद हे एकत्रच ॲड करायचं आहे आणि छान मस्त फ्राय करून घ्यायचं आहे. अगदी 1 ते 2 मिनटं आपण वाफ देणार आहोत. आता 1 ते 2 मिनटं वाफ दिल्यानंतर छान फ्राय करून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला बटाटा स्मॅश केलेला बटाटा ॲड करायचा आहे. छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे आणि मिक्स केल्यानंतर आपल्याला झाकण ठेवायचं आहे अगदी 1 ते 2 मिनटं. त्यानंतर आपला गॅस बंद करायचा आहे. तर इथे तुम्ही बघू शकता, इथे आपली भाजी छान मस्त तयार झालेली आहे. तर तुम्हीसुद्धा पुरीबरोबर अशी भाजी नक्की ट्राय करा. ही भाजी एकदम टेस्टी अशी लागते आणि एकदम झटपट अशा पद्धतीने होते. आता इथे कढईमध्ये मी ऑइल ॲड केलेलं आहे आणि ते ऑइल मी गरम करायला ठेवलेलं आहे. अर्धा तास झालेला आहे. आता हे कणिक आहे छान मस्त मी मळून घेतलेलं आहे. आता कणिक मळून घेतल्यानंतर त्याचे मी अगदी छोटे छोटे गोळे केलेले आहेत. आता हे जे गोळे आहेत तर छान मस्त हे गोळे आपण लाटून घेऊया पुरीच्या आकाराने.
आणि मी तुम्हाला एक गोष्ट सांगेल की ना, प्रत्येकजण आपापल्या आवडीनुसार पुऱ्या करतात. कारण कोणी काय करतं, चपाती लाटतात आणि मग छान मस्त त्या पुऱ्यांना गोल असा आकार देतात आणि मग त्या पुऱ्या तळल्या जातात. पण मी तसं करत नाही, मी अगदी छोटे छोटे गोळे करते आणि त्याच्या पुऱ्या करते. तर इथे माझ्या पुऱ्या छान मस्त मी एका प्लेटमध्ये आधी लाटून घेतलेल्या आहेत. आणि ही आधी छोटीशी पुरी, कारण मी इथे छोटीशी पुरी का तयार केलेली आहे, कारण मला चेक करायचं होतं आपलं तेल गरम झालं आहे की नाही. तसंही तेल गरम झालंच होतं, पण तरीसुद्धा विचार केला की चला आपण आधी छोटीशी पुरी ॲड करूया. त्याच्यामध्ये मी छोटीशी पुरी ॲड केली, ती पुरी छान मस्त तळून निघाली. तर आता ह्या ज्या बाकीच्या पुऱ्या आहेत त्यासुद्धा मी तेलामध्ये तळून घेतलेल्या आहेत. तर तुम्ही इथे बघू शकतात. आणि पुरी तळताना जो खमंग असा वास येतो ना पुरी तळल्याचा वगैरे, तर खूप छान वाटतं. म्हणजे असं वाटतं की मस्त गरम गरम पुरी आणि आमरस याचा आस्वाद घ्यावा. असं तुम्हाला वाटतं की नाही हे मला कमेंट्स करून नक्की सांगा. मला खूप असं वाटतं की अरे वा मस्त गरम गरम पुरी आहे आणि गरम गरम पुरीसोबत मस्त आपण आमरस किंवा आमरस श्रीखंड खाऊया, असं तुम्हाला वाटतं का? नक्की मला सांगा. तर इथे अशा पद्धतीने मी पुऱ्या तळून घेतलेल्या आहेत आणि तुम्ही इथे बघू शकता इथे आपल्या मस्त पुऱ्या फुगलेल्या आहेत, टम्म अशा पुऱ्या फुगलेल्या आहेत. त्याचबरोबर यामध्ये आपण रवा ॲड केला होता, त्यामुळे ह्या ज्या पुऱ्या आहेत अगदी 10 ते 15 मिनटं छान मस्त फुगून राहतात आणि छान मस्त क्रंच आणि कुरकुरीत लागतात आणि मऊसुद्धा असतात. तर इथे आपला आमरस आणि बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. तर चला तर आपण आता प्लेटिंग करायला सुरुवात करूया. आणि अजून एक गोष्ट मी तुम्हाला सांगेन की पुरी ही अशी आहे की तुम्ही बटाट्याच्या भाजीबरोबर खा किंवा आमरसबरोबर खा किंवा श्रीखंडबरोबर खा, पण पुरी हवीच असते. किंवा तुम्ही मटर पनीरची भाजी बनवा किंवा तुम्ही इतरही कुठली व्हेज भाजी बनवा, जर कधी आपल्या घरात पाहुणे येणार असतील तर आपण पुरीचा हा बेत नक्कीच करतो. तर इथे अशा पद्धतीने मी आमरस आणि बटाट्याची भाजी आणि पुऱ्या अशा पद्धतीने मी ही थाळी तयार केलेली आहे. तर गाईज, तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओ लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझं चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर तुम्ही इथे बघू शकता फायनली आपलं छान मस्त असं आमरस पुरी किंवा पुरी भाजी ही थाळी तयार झालेली आहे. तर पहिलं नैवेद्य मी माझ्या गणपती बाप्पांना दाखवणार आहे. तर मी तुम्हाला एवढंच सांगेल की हे जे ताट आहे तर मी आधी नैवेद्य गणपती बाप्पांना दाखवते, नंतर Dnyaneshला देते. पण आधी माझ्या घरात दोन दोन गणपती बाप्पा आहेत.